शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा. नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे. जवळपास दक्षिण भारताचा भाग सोडला तर भारताच्या बहुतांश भागामध्ये म्हणजे पश्चिम भारत, पूर्व भारत, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी गारपीट आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडतोय. महाराष्ट्रातही त्याची हजेरी लागलेली आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ आपल्याला पोस्ट झाले आहेत. महाराष्ट्रातसुद्धा आज गारपीट आणि पाऊस झालेला आहे. आपण बघतो महाराष्ट्रातसुद्धा पावसाची हजेरी लागली असून पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि खास करून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये पावसाचा प्रभाव वाढतो आहे. म्हणजे एकूणच मध्य प्रदेशला लागून असलेले काही तालुके या ठिकाणी पावसाचा प्रभाव निर्माण होतो आहे. आपण बघतो की जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातसुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. जी एफ एस मॉडेलने सुद्धा सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे आणि बऱ्याच ठिकाणी या पावसामुळे मोठं नुकसान होतं आहे. वादळी वारे आहे, गारपीट आहे, पाऊस देखील पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. विदर्भात पावसाचं वातावरण जास्त काळ राहण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव थोडा छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्ह्याच्या पूर्वेला देखील पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो विदर्भातील बहुतांश भागात याचा प्रभाव पडेल असं जी एफ एस मॉडेल दाखवत आहे. E C M W F मॉडेलमध्ये उद्या मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं वातावरण दाखवलं आहे आणि अंदाज बदलतो आहे. ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रापर्यंत हे पावसाळी वातावरण सरकण्याचा अंदाज बदलतो आहे. आपण अठ्ठावीस तारखेला देखील बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. आपण इतरही मॉडेलच्या माध्यमातून ते सखोल बघणार आहोत, परंतु वातावरण बदलतं आहे. महाराष्ट्रात पुढे दोन दिवस देखील पावसाचं वातावरण कायम आहे. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झालं असून आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो आहोत विदर्भाच्या आणि खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. हे वातावरण उद्या सत्तावीस तारखेला अजून प्रभावी होण्याची शक्यता काही भागात आहे आणि हे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला सातत्याने महाराष्ट्रात राहणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचे थोडा भाग असा या ठिकाणी पाऊस असेल. कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्रामध्ये या पावसाचा प्रभाव कमी असणार आहे. बघतो जालना, अंबड, परतूर या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. देऊळगाव राजा, लोणार, रिसोड, मेहकर, चिखली पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर हा कारंजा, नेर, रुई आणि यवतमाळ या भागात अधिक असण्याची शक्यता आहे. समोरील मॉडेलमध्ये आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वाशिम, हिंगोली आणि बीडच्या काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना परिसरातही पावसाचा मोठा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली परिसरातही पावसाचा जोर असेल. अकोला ते वाशिम, अमरावती ते यवतमाळ, नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूरपर्यंत, भंडारा, गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये खूप मोठं पावसाळी वातावरण पुढील तीन दिवसात असतं. आपण गोंदिया परिसराचाही अंदाज बघतो. अतिशय मोठं पावसाळी वातावरण या जिल्ह्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. आज रात्री अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात पावसाचा जोर राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातही पावसाचा जोर राहणार आहे. आपण बघतो वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाळी वातावरण आहे. यवतमाळ सर्वाधिक पावसाचा फटका हा यवतमाळ, वर्धा, अमरावतीच्या काही भागामध्ये आणि नागपूरपर्यंत बसण्याची शक्यता आहे. उद्या देखील पावसाचं वातावरण चिखली, सिल्लोड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, चाळीसगावपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे बुलढाणा, अकोल्याचा काही भाग आणि जळगावच्या धुळ्याच्या काही भागात उद्या पावसाळी वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो यवतमाळ, वाशिम आणि अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. उद्या जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यातही पावसाचा जोर राहील. हिंगोली जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. या मॉडेलने मात्र अठ्ठावीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. एकोणतीस तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल. त्या संदर्भातला सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.